नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज डाळ्याचे लाडू करायचे ते, त्यासाठी मी डाळ एक वाटी घेतले तर आणि अर्धी वाटीच्या थोडं वर साखर घेतलेली. डाळ्यापेक्षा थोडं कमी प्रमाण साखरेचं ठेवायचं आहे. तर ही डाळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगोदर. तर बघा आता डाळ छान असं भाजले तर आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. त्याच्या अगोदर मी थोडं थंड होण्यासाठी एका ताटात ओतून ठेवते. तर आता डाळ भाजून थंड झालेलं आहे. तर आता ह्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. डाळ बारीक करून मी चाळून घेतले आणि साखर पण बारीक करून ह्याच्यावर एका ताटामध्ये चाळून घेतलेलं आहे बघा हे. तर दोन्ही आता मिक्स करायचं आपल्याला. तर आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप ओतून घ्यायचं आता. थोडंसं म्हणलं तरी पण आपल्याला अर्धी वाटी तरी तूप लागणार आहे. एक वाटी डाळ असेल तर एका वाटीला थोडी कमी साखर वापरायची. डाळ्यापेक्षा थोडं कमी प्रमाण साखरेचं वापरायचं, नाही तर जास्त गोड होतील समप्रमाण घेतलं तर. आपलं तूप पण गरम झालेलं आहे. तर मी ह्यात काजू बदामचे तुकडे टाकून घेतले. कच्चे वापरण्याऐवजी मी काय केले, तुपामध्ये तळून घेते. तुम्हाला जास्त काजू बदाम टाकायचा असेल तर आवडीनुसार टाकू शकता. तूप पण छान गरम झाले आणि काजू बदाम पण ह्याच्यामध्ये तळून झालेले आहेत. तर मी काय करते, आता गॅस बंद करते आणि कडलेलं तूप आहे ते असंच ह्यात ओतून घेते. थोडं राहिले ते नंतर ओतून घेते मी, लागेल तसं.
गरम असल्यामुळे मी चमच्याच्या मदतीनं एकजीव करायला लागले. थोडं थंड झाले, मी हाताने मिक्स करते. तर तेवढं अर्धी वाटी तूप मला पुरलेलं नाही, तर मी आणखी चार चमचे तूप यात टाकून घेते. आणि विलायची जायफळ मी बारीक करून घेतली, ती पण ह्यात टाकून घेतलं. आता अजून चांगलं मिक्स करते मी. एक वाटी डाळ्यासाठी अर्धी वाटी तूप लागते आपल्याला ह्याला. छान आता हे मिक्स झालेलं पीठ आहे, तर आपण ह्याला आता लाडू बांधण्यासाठी घेऊया. लाडू आपल्याला किती मोठा त्याच्या अंदाजावर पीठ हातामध्ये घ्यायचं आहे. ह्याचे आकार पण आपल्याला बनवायला येते, चपटे गोल जसे आपल्याला आवडतील तसे लाडू बांधायचे ते. तर मी असा गोल लाडू बांधलेला आहे. अशाच पद्धतीने आता मी सगळे लाडू बांधून घेते. बघा, मी सगळे लाडू बांधून घेतले ते. एक वाटीभर डाळ्यामध्ये एक दहा दहा ते बारा लाडू आरामशीर झाले. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करून सांगा की कसे झालेत लाडू.